नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह चॅनल टी आर पीच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. स्टार प्रवाहावरील जवळपास सगळ्याच मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतात. यामधलेच लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका देखील प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. ही मालिका काही दिवसापूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांनी आपलंसं केलं आहे. या मालिकेत अभिनेत्री मृणाल दुसानीस, विजय आंदळकर, विवेक सांगळे, ज्ञानदा रामतीर्थकर असे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसत आहेत. मात्र या मालिकेतील मुख्य कलाकारांनी निरोप घेतलाय का अशा चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगला आहे. तर हा अभिनेता म्हणजे प्रेक्षकांचा लाडका जीवा म्हणजेच अभिनेता विवेक सांगळे. मित्रांनो, स्टार प्रवाहावर लवकरच ढिंचॅक दिवाळी हा कार्यक्रम साजरा होणार आहे. यासाठी सगळ्या स्टार प्रवाहाच्या कलाकारांना त्यांच्या मालिकेतील कुटुंबासह बोलवण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील कलाकारांनी हजेरी लावली होती. यात सगळेच कलाकार होते, मात्र जीवा म्हणजेच अभिनेता विवेक सांगळे मात्र दिसला नाही. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला विवेक अनुपस्थित राहिल्याने विवेकने ही मालिका सोडली का असा प्रश्न सगळ्यांना पडतोय. स्टार प्रवाहाच्या प्रत्येक कार्यक्रमाला अगदी नवीन कलाकारांपासून ते सर्व जुन्या कलाकारांपर्यंत सगळेच कलाकार कार्यक्रमाला उपस्थित असतात. मात्र लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेची संपूर्ण टीम उपस्थित होती, मात्र त्यामध्ये विवेकच नव्हता. त्यामुळे विवेकने ही मालिका सोडली का असा प्रश्न उपस्थित होतोय. या तर मित्रांनो, विवेक सांगळे याच्या अभिनयाबद्दल आणि एकंदरीत या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.